maratha आरक्षणासाठी लढणारे नेते manojjarangepatil यांनी पुन्हा एकदा ठाम भूमिका घेतली आहे. त्यांनी जाहीर केलं की येत्या 29 ऑगस्टला मुंबईकडे महामोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा राज्य सरकारवर निर्णायक दबाव टाकण्यासाठी असणार आहे. जरांगे यांनी संपूर्ण मराठा समाजाला एकत्र येण्याचे आवाहन करत सांगितले, ही शेवटची लढाई आहे, आता सगळ्यांनी शांततेत एकत्र यायचं. यापूर्वी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातून सुरू झालेलं जरांगे यांचं आंदोलन राज्यभर पेटलं होतं. त्या आंदोलनाच्या दबावामुळे सरकारने काही तात्पुरते निर्णय घेतले, पण संपूर्ण आरक्षणाचा प्रश्न आजही प्रलंबित आहे. विशेषतः ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाची मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे जरांगे पुन्हा मैदानात उतरणार आहेत. जरांगे यांनी स्पष्ट केलं की हा मोर्चा शांततामय आणि शिस्तबद्ध असणार आहे, पण सरकारने यावेळीही ठोस निर्णय घेतला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. chhaganbhujbal यांना पुन्हा मंत्रिपद मिळाल्याने जरांगे पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार टीका करत सांगितलं की जातीयवादी नेत्यांना पाठिंबा देणाऱ्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांवरही टीका केली. यामुळे maratha आणि ओबीसी समाजामध्ये राजकीय तणाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचे पडसाद उमटतील.